नमस्कार.
नमस्कार.
आपण महाकाल कपाशी वान पाहून राहिलो आणि गाव आहे हिंगणी, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. आणि हा जे शेत आहे ते खडसे भाऊ, पूर्ण नाव आपण त्याच्याकडून आणि मशागत काय केली हे थोडक्यात त्यांना विचारू. खडसे भाऊ, तर पूर्ण नाव आणि गाव, आपण हे मशागत काय केली, ते खत आणि फवारणी ते सांगा थोडक्यात. पूर्ण नाव सांगा आधी.
पंढरी खडसे. हे एकरभर क्षेत्र आहे. ते यात मला मशागत अशी काही फार मोठी केली नाही आहे.
बरं. ठीक आहे, हा.
म्हणजे साधारण आहे.
हो.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली काही नाही.
बरोबर.
आणि चार फवारे झाले.
बरं.
तरी कापूस चांगला आहे. यात बोंडअळीचं प्रमाण एकदम झिरो सारखं नसल्यागत आहे.
हो.
आणि खतं मी याला चार चार पोते दिली.
खतं किती दिले? चला, चार चार वेळा दिले की हे दोन वेळा दिले?
नाही, तीन वेळा.
तीन वेळा खतं दिले, चार फवारण्या केल्या. कापूस किती आला?
आता म्हणजे 8 क्विंटल आला.
आणि क्षेत्रफळ किती आहे?
हे तसं पाहिलं तर 34 गुंठेच आहे.
चला चला, म्हणजे 1 एकरही कमी आहे.
हा, दोन बॅगा.
8 क्विंटल कापूस आला. शेतकरी बंधूंनो, आता जे काही येईल अजून, 5 येईल, 8 येईल, 7 येईल, 8 आला त्यांना आणि क्षेत्रफळ आहे 1 एकर असं पकडा आपण. तर शेतकरी बंधूंनो, आता इथं जे आहे इथं तुम्हाला पाहूनच राहिले, परंतु याच्यापेक्षा चांगलं काय करता येईल, याच्यापेक्षा चांगलं काय घेता येईल, तो आपल्याला सर्वांना विचार करायचा आहे. महागाई वाढून राहिली, उत्पन्न वाढवायचं आहे आणि महाकाल आणि महादेवा हे दोन वाण आहे, excellent seed private limited, Gujarat. शेतकरी बंधूंनो, दोन्ही वाण दमदार आहेत, वजनदार आहेत, फांद्या भरपूर, त्याला 25-26 फांद्या लागतात. दोन बोंडातलं अंतर कमी आहे आणि पानं कमी आहेत, विशेष इतर वाणापेक्षा दाटत नाही. शेतकरी बंधूंनो, तर म्हणून आपलं याचं नियोजन करायचं आहे. तर हा वाण आपल्याला 15 ते 25 क्विंटल पर्यंत उत्पन्न देते. आता बघा, जे परिस्थिती आहे तुमच्या परिसरातली की फारच 5-7 वर्ष झाले तुमच्या इथे उत्पन्न भेटून राहिलं 5 ते 8 क्विंटल, 10 क्विंटल, एवढ्यामध्ये परवडत नाही. मजुरीपासून तर सर्व प्रत्येक वर्षाला महागाई वाढून राहिली. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपला हा जो विचार करायचा आहे, हा व्हिडिओ सर्व महाराष्ट्रात जाईल. प्रत्येक शेतकऱ्याला महाकाल महादेवा जर लावली, त्याला 15 ते 20 क्विंटल उत्पन्न सरासरी भेटायला पाहिजे, कारण महागाई वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण एवढाच विचार करू की येणाऱ्या वर्षात जो प्रत्येक शेतकरी महादेव महाकालाचं कपाशी जे नियोजन करणार आहे आणि उत्पन्न घेणार आहे, त्या बाबतीत त्याला उत्पन्न मिळालं पाहिजे. म्हणून आपण असं विचार करू की आता बघा, पहिले तर भारी शेती, भारी शेतीमध्ये तुम्ही याचं दोन ओळीतलं अंतर 4 ते 5 फूट ठेवा आणि एका दोन झाडातलं अंतर 1 ते 1.5 फूट ठेवा. हे झालं अंतर. तर शेतकरी बंधूंनो, आता बघा, खताचं आणि वेळेचं महत्वाचं नियोजन करायचं आहे. खत बघा, खत तीन मात्रा सरासरी द्यायची आहे. कोणी पाच देईल, कोणी चार देईल, तो त्यांचा विषय, परंतु ही तीन मात्रा द्या. शक्यतो दोन डीएपी आणि एक तिसरा 10-10-26-26. हे शक्यतो 40-50 दिवसात द्यायचं आहे, कारण वेळेला आपल्याला महत्व द्यायचं आहे. कारण पुढे आपला दिवाळीनंतर आपल्याला माहित आहे, सर्व काही संकट कपाशीवर दिवाळीनंतर येतात. म्हणून आपल्याला खरा वेळ जो गाठायचा आहे तो दसरा ते दिवाळी. आता बघा, साधारणतः 4 ते 3.5 फुटाची कपाशी आपल्या पोळ्याला होते आणि आपल्याला विषय फक्त पुरा कोरडोचा करायचा आहे आणि कोरडवाहूच्या हिशोबानेच आपण हे सर्व नियोजन करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पोळ्याला जर शेंडाकट केला, 40 ते 50 दिवसात तुम्ही खतं दिले तर निश्चितच तुमची छात्या एवढी पराठी 4 फुटाची कपाशी होते. आणि अशा परिस्थितीत तुम्ही शेंडाकट करा आणि निश्चितच आपल्याला दसऱ्याला पहिला वेचा येईल 7 ते 8 क्विंटल, 10 क्विंटलचा आणि निश्चित दिवाळीपर्यंत तीन चार वेचे देऊन आपल्याला दुसरं पीक हरभरा, गहू जे काही घ्यायचं आहे ते घेता येईल. म्हणून शेतकरी बंधूंनो, नियोजन असं करा, निश्चितच तुम्हाला 15 ते 20 क्विंटल महाकाल महादेवा उत्पन्न देईल. दोन्ही वाण आहे दमदार. आणि सर्व तुम्ही शेतकरी बंधूंनी हा वेळेचा मोलाचा वेळ दिला आणि या इथं उपस्थिती दर्शवली. आता विनुभाऊ राठी, राठी कृषी केंद्र हिवरखेड यांनी म्हणजे कंपनीकडे खर्चाचा आहे ना विचार करता मागच्या वर्षी 150 लोक आणले. ते म्हणा, साहेब, आमचा एरिया कपाशीमध्ये म्हणजे खूपच डाऊन रिझल्ट आहे, 5-7 क्विंटल उत्पन्न. म्हटलं, बिलकुल तुम्ही आणा. मागच्या वर्षी त्यांनी 150 शेतकरी आणले आणि या वर्षाला बऱ्याच गावामध्ये हा वाण लागला. कोणाला 12 क्विंटल, कोणाला 9 क्विंटल, कोणाला 14 क्विंटल, कोणाला 15 क्विंटल, म्हणजे बऱ्यापैकी उत्पन्न थोडस गाठलं आहे लोकांनी. पुढल्या वर्षी याच्यामध्ये खूप काही प्रगती होईल. फक्त नियोजन करा. आता जे बोललो हा व्हिडिओ सुद्धा सांगेल आणि तुम्हाला आम्ही 10-11 पर्यंत शेतकरी लोकांना मार्गदर्शन करतो. नंबर हा सुद्धा येईल तुम्हाला, 9604852016 हा नंबर तुम्हाला आता मोबाईलमध्ये येईल. शेतकरी बंधूंनो, अडचण असली तेव्हा फोन करा आणि उत्पन्न घ्या 15 ते 20 क्विंटल. 10-8 क्विंटल कपाशी परवडणार नाही. म्हणून चला, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर पूर्ण या दानापूर, सगोळा, बेलखेड, तळेगाव, हे सर्व गोरदा, हे सर्व काही मंडळी आम्हाला या कार्यक्रमासाठी वेळ दिला. सर्वांचे मी कंपनीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. चला, धन्यवाद, धन्यवाद.